नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या विशेष न्यूज. कोल्हापूर पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू नबी हुसेन खान आणि सुखदेव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून आर एल तावडे फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर तावडे, सुजय तावडे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी आपल्या मार्गदर्शन भाषणात सुखदेव पाटील यांनी पालकांनी आपल्या मुलांना खेळण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे असे मनोगत व्यक्त केले. फायनलमध्ये पोहोचलेल्या रेड हाऊस आणि ग्रीन हाऊस या दोन संघातील फुटबॉलचा सामना त्यांच्या उपस्थितीमध्ये खेळवण्यात आला. या क्रीडा महोत्सवामध्ये पहिली ते दहावी विद्यार्थ्यांसाठी शंभर मीटर रनिंग, गोळाफेक हे वैयक्तिक खेळ तर क्रिकेट, फुटबॉल, रिले अशा अनेक खेळांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्याच पद्धतीने junior K G, senior K G, play group या मुलांसाठी हर्डल रेस, रनिंग रेस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फाउंडेशनच्या संस्थापिका सौ शोभा तावडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ अंजली मेळवंकी, ॲडमिनिस्ट्रेटर श्रीमती प्रतिभा सापळे, उपमुख्याध्यापिका सौ आशा आनंद, सौ विजयंता चोपडे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.